नमस्कार, मी उमा, उमा's किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत डाळ तडका आणि जीरा राइस. डाळ तडका करण्यासाठी मी इथे एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. एक वाटी तुरीची डाळ 4 लोकांसाठी बरोबर होते. आता ही डाळ आपण कुकरला अगोदर शिजवून घेऊया. डाळ आपण कुकरला 3 ते 4 शिट्ट्या देऊन चांगली शिजवून घेऊया. डाळ तडक्यासाठी आपण कुकरला डाळ शिजत ठेवली आहे. आता कुकर होईपर्यंत आपण जीरा राइस करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक वाटी बासमती तांदूळ घेतला आहे, अगदी लांब आहे. आता आपण हा स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतला आहे आणि 10 मिनिटं तो पाण्यात भिजत ठेवला आहे. आता आपण जीरा राइस करायला घेऊया. कढईमध्ये मी इथं पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता त्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. भातासाठी लागणारं मीठ सर्व यातच घालायचं आहे आणि याच्यात आपण थोडंसं तेल घालूया. आता यात आपण बासमती तांदूळ सोडून घेऊ. भात शिजवून घेऊया. आता आपण आपला तांदूळ शिजला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एका चाळणीत ओतून पूर्ण हा निथळून घेऊया. म्हणजे काय होईल, आपल्या प्रत्येक दाणा सुट्टा सुट्टा होईल जीरा राईससाठी. आता आपण हा एका चाळणीत भात ओतून घेऊया आणि तो निथळत ठेवूया. त्याचं सगळं पाणी निघून गेलं की भात एकदम सुट्टा सुट्टा होईल बासमती तांदूळ. आपलं भातातलं पाणी पूर्ण निथळलं आहे. हे बघा, आपले कसे दाणे अगदी एक एक दाणा सुट्टा सुट्टा छान झाला आहे. आता आपण याला जिऱ्याची फोडणी घालूया, जीरा राइस करूया. तर आपलं तेल तापलं आहे. आता आपण त्याच्यात जिरे घालून घेऊया. जिरे छान फुलले की आता आपण त्याच्यात शिजलेला भात घालूया. हलक्या हाताने व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
आपला जीरा राईस तयार झाला आहे. आपला जीरा राईस तयार आहे. आता जीरा राईस आपला तयार झाला आहे. आपण आता दाल तडका करूया. त्याच्यासाठी मी इथे 2 बारीक कांदे कापून घेतले आहे. हिरव्या मिरच्या 2-3 बारीक कापून घेतल्या आहे. एक मोठा टोमॅटो कापला आहे, कढीपत्ता आणि लसूण बारीक कापला आहे. तर एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी चांगली तडतडली की जिरे घालूया, लसूण घालून घेऊया. लसूण छान लालसर होऊन द्यायचा आहे. फोडणी चांगली कडक द्यायची आहे, म्हणजे कुठल्याही पदार्थाला फोडणी चांगली बसते की त्याची चव छान येते. आता आपण हिरव्या मिरच्या घालूया, कढीपत्ता घालूया, आता कांदा घालूया. कांदा चांगला तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. आता याच्यात आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो पटकन परतण्यासाठी मी यात थोडं मीठ घालते. मीठ घातल्यावर टोमॅटो लवकर शिजतो. आता आपला टोमॅटो सगळं छान परतला आहे. आता आपण त्याच्यात हळद घालूया, धना पावडर, लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी इथे तडका देताना पण लाल तिखट घालणार आहे, म्हणून मी इथे जरा कमीच घातली आहे. आता सगळे मसाले तेलावर चांगले परतून झाले की आपण डाळ शिजवून घेतलेली ती यात घालून घेऊया.
आता आपला डाळ तडका फोडणी झाली आहे. आता आपण याच्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. टोमॅटो परताना पण मीठ घातलं आहे, तसा अंदाज घेऊन मीठ घालायचं आहे. आता आपण याला थोडी उकळी येऊन देऊया, एक उकळी येऊन देऊया. आपला दाल तडक्याची डाळ तयार आहे, छान उकळायला आहे, रंग पण खूप सुंदर आला आहे. आपण याला आता तडका देऊया. आता इथे गॅस मी बंद करते. आता आपण तडका देऊया. इथे मी तडका पॅनमध्ये तेल घालून घेते. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता आपलं तेल छान तापलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडेसे जिरे घालूया, थोडासा हिंग घालायचा आहे आणि लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत. आता आपण याच्यात एक चमचा लाल तिखट घालूया आणि हा तडका गरम गरम आपला दाल तडका तयार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला पदार्थ आवडले असेल तर कमेंट करून नक्की सांगा. Thank you.